चिमूर तालुक्यात मोठ्या प्रमाणावर खुलेआम अवैधरित्या रेतीची वाहतूक सुरू आहे. अशातच गुरुवारी सावरगाव नेरी मार्गावर रेती वाहतूक करणारा ट्रॅक्टर ट्रॉलीसह पलटी झाला. यात एका मजुराचा जागीच मृत्यू झाला. ही घटना ताजी असताना सुद्धा माफियाची माफियागिरी बंद न होता सर्रासपणे अवैधरित्या रेतीची वाहतूक करीत आहे. या अवैध मोहिमेवर तहसीलदार श्रीधर राजमाने यांनी गोपनीय मोहीम सुरू केली आहे. मडाळा पैकू येथे आज शुक्रवारी सकाळी साडेसात वाजताच्या सुमारास रेती भरून असलेला बिना नंबरचा ट्रॅक्टर ट्रॉलीसह वाहतूक करीत असताना तहसीलदार श्रीधर राजमाने यांना दिसले. त्यांनी सिनेस्टाईल पाठलाग करून ट्रॅक्टर रेतीसह जप्त केले. या घटनेमुळे रेती माफियांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दैनंदिन अशा प्रकारे मोहीम राबविण्यात येणार असल्याने आता जनतेची रात्रीची फाटक्या सायलेन्सरच्या कर्कश आवाजाने उडणारी झोप उडणार नसल्याने हे जनतेमध्ये चर्चेचे विषय ठरले आहे.